हा भारत देश ज्या संविधानावर चालतो आणि जे संविधान या देशाला ज्यांनी दिलं दे ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आवाड यांनी तो बाबासाहेबांचा फोटो तो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीचे सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत महिला वर्ग उपस्थित आहेत त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलोय तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत त्यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो ज्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो आमचे आदर्श आहेत यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो ही नीच वृत्ती आहे काल जर आपण जर तो व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो आहे तरी पण जाणून बसून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो खरं मगट मत ते आसू असलेला आमदार म्हणजे जितेंद्र आवड आहे वारंवार स्टंटबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर करत असेल तर ही या ठिकाणी खेचलीच पाहिजे आणि मनस्कृतीचा विषय जो होता फडणवीस साहेबांनी सांगितलंय की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाहीये तरी तरी देखील ही स्टंटबाजी कशासाठी पाहिजे होती म्हणून ही नीच वृत्ती खेचली पाहिजे यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आव्हाड आणि आघाडी मार्फत आणि महिला मोर्चा मार्फत बाबासाहेबांना वंदन केलं आम्ही आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करत आहोत ते माजी मंत्री होते ते आत्ता आमदार की वर आहेत तरी सुद्धा जाणून बुधून स्टणबाजी म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा फोटो टर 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 करून फाडला त्याला बाजूला कार्यकर्ता सांगत होता नका करू साहेब तरी त्यांनी तो फोटो फाडला आणि पायाखाली टाकला तर सर्वांची मागणी अशी होती की त्यांच्यावर अॅट्रोसिटी मार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे तो सरकारमार्फत दाखल करण्यात आलेला आहे पण बाबासाहेब हे कुठल्या समाजाचे नसून पूर्ण देशवासियांचे आहेत तर आमची एकच मागणी आहे की त्यांच्या विरुद्ध देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे अशी मागणी आम्ही युवा मोर्चामार्फत आणि भाजप मार्फत करत हो, आहोत आणि अजून एक आम्हाला बोलायचं आहे की जे उद्धव ठाकरे आव्हाडांच्या मांडीला मांडीवर लागून बसतात ते आता या विषयावर काय बोलणार आहेत ते आम्ही जाणून इच्छितो आणि शरद पवार नेहमीच आव्हाडांना पाठीशी घालतात त्यांची भूमिका काय असणार आहे त्यांनी मीडिया समोर येऊन स्पष्ट करावे अशी आम्ही मागणी करत आहोत आणि आव्हाडांचा आम्ही जाहीर निषेध करतो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड साठवणकर यांचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेला अपमान त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत अभ्यास केला असेल चितन रावड यांच्या बाबतीमध्ये हमेशा स्टंडबाजी करणार हा मुंब्राचा मिया ज्याला सरोबर मुंब्राचा मिया ही एकमेव त्याच्यासाठी संबोधन आवश्यक आहे नेहमी स्टंटबाजी करून या महामानवाचा अपमान करण्याचं काम चित्रन रावड यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि नेहमी नेहमी चॅनलवर यायचं काहीतरी बोलायचं विशेष करून शरद पवारांच्या बद्दल खूप मोठी सहलूती दाखवायची आणि एक विचित्र काम करायचं असं काम करण्याची भूमिका चितन रावड यांनी घेतलेली आहे आणि ती आजची भूमिका नाहीये हा महाराष्ट्र हा देश आहे की सातत्यानं जितेंद्र रावड काही ना काहीतरी असे चुकीचे काम त्या ठिकाणी करत आहेत त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा धिक्कार निषेध आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे जितेंद्र आव्हाडांचा केला तेवढा के निषेध कमी आहे तर यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला पाहिजे भारतीय घटनेच्या अनुसरून तयार झालेलं जे विधिमंडळ आहे या विधिमंडळाचा हा सदस्य आहे आणि या विधिमंडळाच्या सदस्याला जर महामारणाचा अपमान करण्याचा करत असेल तर त्याला त्या पदावर राहायचा काही सुद्धा अधिकार नाही मुंबईच्या एका वोट बँकवर निवडून येणारा हा मी आह याला महाराष्ट्राच्या जा विधिमंडळाला जायचा काही पण अधिकार नाही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि महामानवाला या ठिकाणी सलाम